तर नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमचा सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय, ज्याचं नाव असा Kokan bhoomi. तर मंडळींनो, मी ना आज आमच्या मंदिराकडनं ना जा भात जमा करतात ता देवक जाता असय आणि ता भात वगैरे कित्याक जमा करतात ता माका काही प्रमाणात माहिती असा, पण परिपूर्ण अशी माहिती नाही हा. तर ती आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया थंय. आणि ह्या भात असताना तर दरवर्षी जमा करतात आणि जे शेती करतात त्यांच्याकडनं आणि जे शेती करीत नाही त्यांका भात देणं शक्य नसता, त्यांच्याकडनं काही प्रमाणात पैसे घेतात. तर आज मी आमचा भात घेऊन जाता असय थंय आणि ह्या भात कित्याक जमा करतात तसेच ह्याचो पुढे वापर काय करतात तर आम्ही तुमका सांगूचो प्रयत्न करतोय. थंय माणसां आसतली गावातली, प्रत्येक वाडीतले दोन दोन प्रतिनिधी असतात, तर थंय माणसां आसतली, तर आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया. ह्या भात असा आणि ह्या भात किती द्यायचा ना तर तिने ठरवलेला असता गावईमध्ये. तर मी आता जाता असं भात घेऊन. या रस्त्याचा काम चालू आहे, कलर करतात. ह्या भात असा ना ते बबन सावंत म्हणून असत, त्यांच्या घराकडे जमा केला जाता. पहिला त्यांचा दुकान होता, तुम्ही ओळखत असतालच त्यांका. आणि मध्यंतरी ते वर्तमानपत्र वगैरे पण टाकायचे आपल्या गावात, तर त्यांच्याकडे भात जमा केला जाता. ही आपली शाळा, ही आपली शाळा. ता बघा खूप लोक थंय जमली आहेत. तर ह्या बघा मंडळींनो, ह्या बबन काकांचा घर असा आणि हय ते भात जमा करतात. तर मी आता आतमध्ये जातला असं. दरवर्षी हयच भात जमा केला जाता.
संध्याकाळी फिरवले म्हणून म्हणतो. अरे
भात मी घेऊन येलोय आणि हे बबन काका आणि हय ना नावा लिवलेली असतात प्रत्येक वाडीची आणि ह्या नावासमोर टीक करतात कोणी भात आणल्यान कोणी नाही ता.
ती सगळी घेऊ तर
तर आम्ही भात आणलंय ना तर आता मापतले नाही, तुम्ही करा. तर ह्या भात असा ना तर ते मापतले आणि हय एकठांय करतले. किती असतं म्हणजे किती वया?
दोन करू, चार पाहिजे.
एकूण दोन कुडू भात वया म्हणजे चार पायली आणि एक पायली म्हणजे चार शेर. ह्या माप असा ना त्या पायलेचा आणि हे चार पायले होऊक होया.
चार पहिले उरलाय.
आमचा चार पायले होऊन थोडासा भात जास्त झाला. ओके, ठीक आहे. होय होय. ह्या सगळ्या आतापर्यंत भात जमा झालेला गावाचा. तुमचं नाव कसं?
संतोष भैरू गावडे.
हा, हे आपले गावडे काका बिबटाळेवाडीतले. म्हणजे एकूण चार पायले आपण हे भात आणूचा असता दर वर्षाक आणि जे भात आणीत नाही त्यांच्याकडनं पैसे घेतात. पैसे किती घेतास?
तीनशे रुपये.
ज्याच्याकडे भात नसता हा, म्हणजे ज्याच्याकडे एका जोतामागे दोन दोन कुडू भात आणि जर भात भात कोणाक देऊक जमला नाही तर तीनशे रुपये.
दोन कुडू भात नाही तर तीनशे रुपये. एका जोतामागे दोन कुडू भात नाही तर तीनशे रुपये. तीनशे रुपये.
ओके, करा.
S K S K
आमचं हे बाबांचं नाव असता.
Shankar हा
ही असा आमची सांद्रेवाडी आणि ह्या बाबांचं नाव शंकर कानू सावंत.
मी गेलो ऑफिसला, ते टेम्पोच जाऊन करून
दोन कुडू भात
हां, हे तीन कॉलम हे नाव हय जो भात देता, भात
त्या टॉवरचो
कुडू
दिल्यानत की पैसे दिल्यानत ता आपण हय ह्या करायचा. आम्ही भात दिलो.
वयाचा विठोबा राजाराम सावंत पैसे दिले नाही तीनशे रुपये.
हे पिंटू काकांनी पैसे दिल्यानी.
तीनशे रुपये.
ही प्रत्येक वाडीची अलग अलग म्हणजे वाडीनुसार नावा
वाडी वाडी.
त्या दोन गावात चर्चा चालू आहे की ती केबल
आणि सगळा हे काका बघतात.
<laughs>
हे बबन काका आणि हे त्यांका मदत करता असत गावडे काका.
सिद्धिविनायक मॉल पोखरण गाव म्हणजे काय आर्थिक सुबत्तेवालो आता पण नाही आणि त्यावेळेस पण नाही होतो. ज्यावेळेस पैशाची गरज पडली किंवा ज्यावेळेस देवस्थानांची ज्यावेळेस गरज वाटायला लागली की बाबा अमुक एक खर्च करूचो इलो तर बाबा कुठल्या क्षेत्रातून किंवा कुठल्या ह्याच्यातून आपल्या सेव्हिंग मधून आपण खर्च करू शकतो. मग त्यावेळेस आपल्या जुन्या जाणत्यांची एक संकल्पना येली की ते दुसऱ्या गावी इथे काहीतरी गेल्यानंतर की एक त्यांच्या निदर्शनात गेला की हे पायली फंडामार्फत आपल्या गाव देवस्थान किंवा गावाच्या मार्फत आपण काहीतरी आपल्या देवस्थानी जे खर्च ते आपण करू शकतो. तो माध्यम आणि थैसरचा जा काय असा ता इकडे आपल्या गावात हळूहळू चालू झाला. पायली फंडाची गरज ओळखून आता ह्या दिवसेंदिवस कमिटीत बदल होत गेले. आता ह्या कमिटीत जुने जाणते थोडे कमी आहेत आणि नवतरुण ह्याच्यात अधिक होत आणि जे भात शेतीकडे वळलेले असत शेतकरी वर्ग असा आणि हे आपल्या गावची गरज हा पायली फंड त्या स्वरूपात हे सगळे आता सगळे जमा झालेले असत.
त्यानंतर गावातली लोक भडगाव गावामध्ये गेले. मग त्यावेळी तिथे चौकशी केली, तुम्ही बाबा खर्च कसा करता? ते बोलले आम्ही जोतामागे दोन कुडू भात जमा करतो, त्याच्यात ना गावी खर्च करतो. ही संकल्प आल्याच्या नंतर एकनाथ दत्ताराम सावंत यांनी गावामध्ये मांडली. त्यावेळी ते इथे आपण ठरलं की गाव आपण पण तसंच करू, दोन कुडू भात.
साल सांग साल किती साल साल किती सालात चालू झाला?
हा सांगताय सांगताय दोन
किती सालात चालू झाला? साल सांग.
अंदाज सांग.
कुडू भात, जोतामागे दोन कुडू भात किंवा पैसे, जो काय दर असेल तो ठरलं. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये सुरुवात झाली भात फंड, एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये सुरुवात झाली, त्यापासून तो अजूनपर्यंत चालू आहे
आणि ही गावची गरज आहे.
आणि ही सध्या गावची गरज आहे.
ते खर्च कसो केला असतो सांग.
हा
त्याच्यातनं खर्च कसो करतो? लाईट बिल भरवतात.
कुठे या हा ह्या
नाही, ह्या पैशाच्या स्वरूपात खर्च गावी.
लाईट बिल भरतात ना.
पैशातनं आम्ही गावी
हा.
हम्म.
गाईड बिल, बाकी छोटे मोठे कामं असतील, दुरुस्तीची म्हणा किंवा आणखी काय असतील, ते याच्यातनं आम्ही
हा. आणि लागणारं मटेरियल.
हम्म.
करतो. हे भात जमा झाल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी किंवा महिन्यानंतर आम्ही ते विकतो.
सोसायटी. आठ दिवस.
त्याच्यातनं ते देतात ते पैसे गावी फंड काढलेला आहे, पोस्टामध्ये एक खातं काढलेलं आहे, त्याच्यात जमा करतो आणि त्याच्यातनं हे आम्ही खर्च करतो.
ना कमिटी स्थापन केली जाते आणि या कमिटीत ना प्रत्येक वाडीनुसार दोन दोन प्रतिनिधी असतात वाडीचे आणि हे सगळे जमले आहेत ना ते प्रतिनिधी असत. तर आपण प्रत्येकाची ओळख करून घेऊया, म्हणजे कोणत्या वाडीमधून कोणते प्रतिनिधी असत ना ते आपण बघूया.
हे संतोष सावंत, अं, सांद्रेवाडी, हे बाळा राणे बिबतळेवाडी, दुर्गेश सावंत अं, टेमवाडी, अं, संजय सावंत तळेवाडी, सदानंद सावंत सांद्रेवाडी, अनिल सावंत तळेवाडी, धाकू डोईफोडे धनगरवाडी, अं, रवींद्र पोखरणकर अं, टेमवाडी, रा रामचंद्र राजेंद्र राणे वरचीवाडी, अं, मंगेश संगम वरचीवाडी, विलासराव अं, सावंत अं, बिबतळेवाडी, प्रशांत तावडे खालचीवाडी, सुनील सावंत वरचीवाडी, अं, संतोष सुतार अं, सुतारवाडी, तुकाराम सावंत खालचीवाडी, पांडुरंग सुतार सुतारवाडी, विजय सावंत तळेवाडी, युवराज सावंत तळेवाडी, अं, रुपेश सावंत सांद्रेवाडी, जगदीश सावंत खजीवाडी अं, टेमवाडी आणि अं, संतोष अं, ग- गावडे अं, धनगरवाडी.
वाडी सांद्रेवाडी. राजेंद्र राणे. वरचीवाडी. सांद्रेवाडी. राजवाडी.
आणि
अं, श्यामसुंदर सावंत.
आणि हे पिंटू काका सांद्रेवाडी. ना पायली फंड जमा करूसाठी जे प्रतिनिधी असत ना त्यांच्या जेवणाची सोय हय असता. हे काकी करतात. एकटेच आस काय हा?
चिकन आणि भात.
चिकन आणि भात ह्यो मेनू असा.
नॉन व्हेज वाल्यांका आणि व्हेज वाल्यांका डाळ आणि बटाट्याची भाजी.
अच्छा, जे प्रतिनिधी असत ना त्यांका सगळ्यांका जेवण असता आणि नॉनव्हेजमध्ये असा चिकन आणि भात आणि शाकाहारीमध्ये
भाकऱ्या आणि भाकऱ्या रोट्या.
भाकरी पण हा.
हम्म.
एवढे भाजल्यास तुम्ही?
नाही, रो भाकरी गीतान भाजलेली.
अच्छा, गीता काकी म्हणजे नाता दुकानदारांची बायको, त्यांनी भाजले नाही हत. शाकाहारी काय म्हटलास?
शाकाहारी डाळ, बटाट्याची भाजी
ओके.
आणि भाकरी.
तर आता जेवण वाढतं हे चालू आहे. आणि ही दोन माणसं मदत करू का पळतास काय? चेहरो तरी दाखवा. या स्वरा दुसरा काय हा? नाव काय याचा? कौशिकी आणि स्वरा ही दोघा जण काकींका मदत करूसाठी थांबली आहेत. कसं काय, बरं आहे ना? हाय कौशिकी. <laughs> हसत कित्याक हसत कित्याक. तर आपण जेवण वाढतो ते जाऊया. तर आता आता जेवणाचे पंक्ती बसता असत आणि सगळे प्रतिनिधी आमचे जेवक चालले. बघा तुम्ही.
दमले.
होय, हे काका पण दमले.
होय.
<laughs> मधुमाली निवास. जेवणाची पंगत अकडे पण
हा हा आमचा म्हणजे बाबा काय हा?
काय हा? सांग. शाकाहारी हो तू?
हा, शाकाहारी आहे.
अकडे शाकाहारी आहे. हा, अकडे मांसाहारी. हा, चिकन भाकरी भात.
इकडे मावसरे.
कांदा, लिंबू,
कांदा, लिंबू,
शाक
पाण्यातून ग्लास आहे, ग्लासमध्ये पाणी आहे.
पाणी नुसता.
तर आता मी ना भात जमा करून घराकडे इल्लेलो असय. आपल्याक थंय चांगल्या प्रकारे माहिती भेटली तरी पण मी थोडक्यात तुमका माहिती सांगतय की प्रत्येक जोतामागे ना दोन कुडू भात घेतला जाता. दोन कुडू म्हणजे चार पायली भात घेतला जाता. आणि तुम्ही म्हणशात की आमच्याकडे जोतच नाही हा, तर आम्ही ट्रॅक्टरान शेती करतो. तर तर ह्या जोत ह्या ना मागे प्रत्येकाकडे जोता असायची, ता एक प्रमाण होता, म्हणजे एका जोतामागे दोन कुडू भात असा ह्या एक प्रमाण होता. मग आता तुम्ही जरी ट्रॅक्टर लावलास तरी पण तुमका तेवढाच भात देवचा. आणि आता स जर एकच जोत म्हणजे आता ना काही काही जणांकडे एक पण जोत नसता, ते दोन जोता खाई नाही येतली. त्यामुळे आता सरासरी एका जोताचा भात घेतला जाता, जरी पण तुम्ही ट्रॅक्टर लावलास तरी पण. आणि जर तुमका भात देवचा नसात तर तुम्ही तीनशे रुपये देवचे असत. आणि हे सगळे ना ह्या सगळा जमा करून भात ह्या सोसायटीक विकला जाता आणि त्याचे जे काय पैसे असतात ते देवळा त्या पैशाच्या माध्यमातून देवळाचो जो मेंटेनन्स असा तो केलो जाता. उदाहरणार्थ देवळाची जी लहान मोठी कामं असत ती त्या पैशामधून केली जातात. लाईट बिल भरणे, तसेच जर काही म्हणजे फॅन वगैरे असत देवळात लावलेले, लायटिंग असा ते ट्यूबलाईटी वगैरे बिघडले तर ते दुरुस्त वगैरे करणे, परत आपल्या देवासमोर दिवाबत्ती वगैरे लावणे अशी कामं केली जातात. त्यासाठी या पैशांचा वापर केलो जाता. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघलास त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा ही तुमका विनंती. धन्यवाद.